हॅलो, नमस्ते. Saniya's lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचं दिवस जे आहे तर खूप आनंदी आणि भरभराटीचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.
लागले तिला काय केलं व्यवस्थित बसवा.
आणि इकडे माझी दिवसाला जे आहे तर सुरुवात झाली आणि आता चाललेले आहेत माझे कामं.
जास्त थोडा
तिकडे बाहेर जे आहे ते मिस्टर बोलत आहेत, त्यांचं चाललेलं आहे काय त्यांच्या माहीत आहे.
बरोबर. हा बसले की चैन स्लिप झाली हो मामा.
खूप पाऊस आहे आणि रोजच्या वैतागमध्ये जे आहे ना तर जर्किंग त्यांनी आताच घेतलेलं आहे, पण त्यांचं जे आहे ना तर चेन खराब झालेली आहे, त्यामुळे जे आहे ते त्यांचं ते चाललेलं आहे चेनचं असं.
चैन आहे ना, चैन चैन स्लिप झालेली. दे ना डबा दे.
हा दिले, थांबा 2 मिनिटं.
चैन स्लिप आहे मामा त्याची.
काय करणार आता सांगा, असं होतं.
नाही ती चैन लावायची एखाद्या वेळेस.
आणि एवढं सगळं झालेलं आहे बघा माझा.
दे ना डबा दे ना.
द्यायले डब्बा देत आहे त्यांचा.
चल जाऊ दे आम्हाला आता. त्यांना जाऊ दे आजीला, आजीला जाऊ दे ना.
हा जाऊ दे, नाही येऊ दे मग बोला.
लेकरा शाळा किती वाजता सुटणार?
आज 12ला.
12 वाजता, 6:45 वाजता, 7:45 वाजता होती सकाळी.
हा
चल जाऊ का?
हा या.
तिथं गाडी चावी ठेवली ना उशाला लागला.
हा कुठं ठेवली?
ते वरती अडकलेली बघ तिथं.
रात्रीच्या सारखी करता का? रात्री आमच्यात खूप गोंधळ झाला होता गाडीच्या चावीचा. माहीत आहे, चावी जी आहे ते त्यांनी स्कूटीलाच ठेवून दिली आणि त्यानंतर जे आहे ना तर बघ मला घरात येऊन बोलले की चावी आहे का गाडीची. तर मग असं झालं की मी बोलले की नाही. आणि काय होतं माहिती का, इथं अडकून जर का ठेवलेले असेल ना इथं नाही तर मग इथं हे दोन ठिकाणावर गाड्याच्या चाव्या असतात त्यांचे आणि हे. आणि मग काय झालं माहिती आहे, चावी स्कूटीलाच ठेवून आले आणि घरात पूर्ण मला हुडकायला लागलं की हा बघ चावी आहे का, हा बघ चावी आहे का. मग आमचं थोडंसं जे तर चालू झालं सणासुदीचं असं होतं. तर आता स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाक जरी झाला ना तरी खाली बघा कसं असतं, ठीक का, पूर्ण आवरायचं असतं आणि घरामध्ये पण हे असतं. आणि आज मुलं जे आहेत ना तर लवकर गेलेले आहेत, दूध देते ठेवून फ्रीजमध्ये. आज नाही गरम करणार आहे मी पण दूध, खूप वैताग घेऊन जातो रोजची रोज. हे करून घ्या, दूध गरम करा आणि काही करा. मुलीला जे आहे ना तर आज दुसरंच काहीतरी खायला करून देते, म्हणजे तिचं काय होईल माहिती काय, हे होऊन जातं, टेन्शन मिटून जातं. कुकर घेऊन ठेवते आता. याच्यामधलं जे आहे तर भात आहे, तर काल बनवलेला ते भात काढून घेते. खूप काम असतात सकाळचा. पिठाचा डब्बा घेतला होता मी, पिठाचा डब्बा चपात्या करायच्या होत्या आणि त्या टायमिंगला घेतला होता आणि जागची जागेवर ठेवून नव्हता दिला. मग आता चाललेलं आहेत आणि आता माझी राहिलेली आहे, माझ्या स्वतःचा आवरायचा आहे, घर क्लिनिंग करून घ्यायचं आहे. बघा पूर्ण पूर्ण राडा आहे. हे बघ इकडे चपात्या भाकरी सगळं केलेलं आहे. आणि आज जे आहे ना तर एक बाजरीची भाकरी टाकलेली आहे. मला चपाती जी आहे ना तर म्हणलं आज नको, उपवास आहे, त्यामुळे जे आहे तर भाकरी केलेली आहे. चला अगोदर क्लिनिंग करून घेते. मेन महत्त्वाचं आहे मला माझं आवरून घ्यायचं आहे, कारण की त्यांचं झालं आहे. आणि आज मी मस्त त्यांना टिफिनसाठी जे आहे ना भाजी काय केली दाखवते, कोबीची भाजी केलेली आहे, असं आहे.
रोज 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 काय करणार असं. आणि कालचा भात आमटी तर आहेच, ते पण आहे, पण आता ते शिळं जे आहेत आमच्या इथं खात नाहीत कोणी, मुलं तर मुलंही खात नाहीत आणि मी तर अजिबात खात नाही. असं खेळायला घेतात आणि मशीनवरच ठेवून देतात. मी किती वेळा अडकून ठेवते, काही करते. सकाळी उठलं की मला हेच काम असतं, हे उरकायचं, इथलं आवरायचं, सगळं आवरायचं, हे रोजचं रुटीन आहे. त्यामुळं चला मी अगोदर करून घेते, नंतर तुमच्याशी. इकडे जे आहेत आता आंघोळ वगैरे आवरलेली आहे. ढेकर आला, जेवण केलं काय तू? हा उपवास आहे नाही का, मग माझं बी लक्षात नाही आहे. आणि इकडे जे आहे ना तर चाललेलं आहे बघा, गवारीची भाजी करत आहे. काय आहे माहिती आहे का, मुलं जे आहेत ना तर काही काही हे खात नाहीत आणि मग म्हणलं चला मला पण होईल. सकाळी मिस्टरांना तर करून दिलेलं आहे. आता चालले माझ्या इकडे मस्त गवारीची भाजी. हे काय आहे माहिती आहे का, हे सपकच करायचे असते मुलासाठी. मुलगी अजिबात तिखट खात नाही ना, त्यामुळे जे आहे ना तिच्यासाठी सपकच भाजी करायला लागते, काही ना काहीतरी करून ठेवावं लागते. तसंच आहे माझं पण. आणि काय झालं माहिती का, आता गवार जे आहे ना तर असे काळे काळे येत आहे मार्केटला, वरून जे आहे ना तर काय काय झालेलं आहे काय माहिती, असे काळे काळे येत आहे. मी निम्म्याच्या वर तर मी काढून टाकलेले आहे, पण एक अर्धी म्हणतात ना ते की आपण साफ करताना राहते तसं आहे. तर इकडं म्हणतात काय वाजता भाजी चालू आहे. मुलीला घ्यायला जायचं आहे शाळेमध्ये 12 वाजता, म्हणजे इथून मला जे आहे ना तर 11:45लाच निघायला लागेल, तिला घ्यायला जायचं आहे. मग म्हणलं आता जे आहेत ना तर 10:45 वाजलेले आहेत, तर भाजी करून घ्यावा आणि राहिलेले कामं पण करून घ्यावं. म्हणजे काय तिला घ्यायला जर का मी गेले ना तर परतून घेत आहे मी तेलात खालीवरी करून घेत आहे. म्हणजे काय होतं माहिती का, चांगली होते आणि चवीला खूप छान लागते. मला गवारीची भाजी आता माझी शिजेपर्यंत जे आहे ना तर मी कपडे आणि भांडे, हे भांडे तर झालेले आहेत, भांडे आले मला, कपडे धुवून घेणार आहे. आणि बाहेर पाऊस चालूच आहे. आणि काल जे आहे ना तर बघा तुम्हाला म्हणलं होतं ना मी की पुरणाची पोळी इथे केलेली आहे, तर हे रात्रीचे आहेत. पण आता विषय असा आहे की कुणी खात नाही आणि आमटी थोडीच होती, आमटी मी थोडीच केलेली होती, त्यामुळे जे आहे तर टेन्शन नाही. भात पण आहे, पण हे जे आहे तर कोणी खात नाही आणि मुलं तर अजिबात खात नाहीत, तर शिळं पाता अजिबात खात नाहीत आमच्यात, असं आहे. त्यामुळे जे आहे ना तर रात्री थोडेसेच केले होते आपण. काय होतं माहिती आहे का, जास्त खात नाही आहेत, किती थोडं केलं ना की उरतं. आणि मुलांचं खाण्याचे नखरे तर भरपूर आहेत, असं आहे. थोडं शेंगदाण्याचं कूट घेते लगेच मी यामध्ये टाकून, म्हणजे काय होतं माहिती आहे का, झाकून ठेवली की बारीक गॅसवर शिजून जाते.
गॅसची पण बचत होते. आता तुम्हाला दाखवते मी पाऊस. काय करणार, रोजच आहे हो. बघा, वट्टा वल्लाच आहे. दिसत आहे का नाही मला नाही माहिती. बघा, वर इथे दिसत असेल तुम्हाला, बारीक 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 येत आहे. ते कपडे धुवायचे राहिलेले आहेत आणि मुलीचे. असं आहे पावसाने म्हणताना आता असं एक दिवस सध्या असा नाही आहे की इकडं पाऊस नाही आहे म्हणून नाही, कंटिन्यू चालू आहे. बरं आहे की बाहेर खूप भरपूर असा पॅचेस आहे, त्याच्यामध्ये कपडे सुकून जातात तरी, नाहीतर ना जसा पावसाळा लागलेला आहे ना की तसं इकडं पाऊस चालू आहे. आत्ता काही जोऱ्याचा येत नाही आहे, पण असं भुरभुर म्हणतो ना आपण, तर ते कंटिन्यू चालू आहे. बघा, थोडंसं काम आवरलेलं आहे आणि कपडे वगैरे तर धुवायचे राहिलेलेच आहेत, पण बघा पाऊस किती जोराचा आहे, कसं कपडे तरी धुणार. बघा, दिसत आहे का? खूप जोराचा पाऊस आहे आणि हे कंटिन्यू कंटिन्यू चालू आहे. वट्ट्यावरचं पाणी होतं, कपडे तर आणि धुवायचेच राहिलेले आहेत. असा पाऊस पडत आहे, हे काय करावं ह्या पावसाने. त्यामध्ये जे आहे ना तर कपडे सुकायचं काही कामच नाही आहे, कंटिन्यू पाऊस चालू असतो, माहीत आहे का. आणि आता मी म्हणलं की मला जे आहे ना तर व्हिडिओ बनवायचे होते, तर मी माझं आवरलं आणि म्हणलं आता थोडासा टाईम आहे, तर मी काय करते माहिती आहे का, कपडे वगैरे हे करून टाकते. पण असा पाऊस जर का आला ना तर काय होतं माहिती आहे का, कपडे सुकतच नाही आहेत अजिबात, असं आहे. बघा, माझी गवारीची भाजी तयार झाली आहे. आधी म्हणलं होतं मी मिठातली करणार आहे, पण नंतर विचार केला की म्हणलं मुलीला जे आहे ना तर बटाटा उकडलेला आहे फ्रीजमध्ये. मी रात्री काय केलं होतं की तिला काल मला उपवास होता, त्यामुळे जे आहे तर मग मी बटाटे उकडून ठेवलेले होते आणि राहतात, त्यामुळे जे म्हणलं मग ती बटाटा जर का दिला ना आपण तेला मिठातला करून तर मग ती खाते, म्हणून म्हणलं जाऊ द्या गवारीची भाजी जी आहे तर ती कट करते आणि हे जे आहे ना तर तिला सपक करून देते. काय करणार, मग कधी कधी काय होतं ती गवार खातही नाही, त्यामुळे बी माझ्या थोडंसं दिमागामध्ये आलं. आणि खूप पाऊस जोराचा चालू आहे, त्यामध्ये जे आहे ना बघा. आणि विषय आहे असा की आता जे आहे ना तर लगभग 11:45 झाले आहेत, तर मला तिला घ्यायला पण जायचं आहे. पण हे असं जर का पाऊस असेल ना तर खूप मला थोडंसं जे आहे तर थांबायला लागतं. मग आता जे आहे तर पाऊस उघडण्याची वाट बघेल, नाही तर काय होतं माहिती का, मी पण पूर्ण भिजून जाते. आणि रोजचं आहे हे कंटिन्यू चालू झालेलं आहे, कारण की पाऊस असला जे आहे ना तर आम्ही भिजूनच जातो दोघी. ती पण भिजते, तिला रेनकोट असतं पण तरी पण भिजते आणि मी पण भिजून जाते, असं आहे. छत्रीनं काय होतं माहिती का, छत्रीनं धरायला तर पाहिजे ना की आपण पटपट चालत असतो, त्यामध्ये जे आहे तर हे होऊन जातं. आणि ह्या पावसाने जे आहे ना सकाळी थोडासा मला असं वाटलं की उगं भुरभुर आहे, पण आता सध्या जे आहे ते खूप जोराचा येत आहे. आणि जशी जशी शाळेची वेळ जवळ येत आहे तसं तसं हा पाऊस जे आहे ना तो थोडा जोराचा येतो. मग रोजचंच वैताग आहे हे. त्यामध्ये जे काय होतं माहिती का, मुलं भिजत आहेत, मी भिजत आहे आणि संध्याकाळी जे आहे ते मिस्टर कामावरून येताना पण पाऊस असतो, तर त्या टायमिंगला ते पण भिजून जातात. तर असं आहे. असं आता हे जे आहे तर पावसाचे दिवस आहे तर ते नक्कीच येणार. पण असं झालं आहे की आता हे असं वाटत आहे की थोडासा उघडा बरं झाला. उद्याच्याला जे आहे ते मुलांना सुट्टी असते, रविवार आहे, त्यामुळे एक दिवस का होईना पण थोडासा आराम मिळतो. आणि आत्ता खूप जोराचा चालू झालेला आहे. जशी जशी शाळेची वेळ जवळ होते येईल ना, तसं तसं पाऊस जे आहे ते जास्त वाढत जातो, असं होतं. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता मला जे आहे ते खूप सारं टेन्शन आलं आहे, कारण की मुलीची शाळा सुटली ना तर काय होतं, तसं तर टीचर सर्व मुलांना जे आहे तर असं पाऊस जर का असेल तर वर्गाच्या बाहेर येऊ देत नाहीत, पण तरी पण मुलांना वाटतं ना की आता शाळा सुटली आहे तर मम्मीनी लवकर यावा किंवा पप्पाने लवकर यावा घ्यायला. आणि बघा किती जोराचा चालू आहे हा, नाही का? तुम्हाला आवाज येतो का नाही मला नाही माहिती, असा आहे. तर मी जे आहे ते इथंच व्हिडिओला एंड करत आहे. ते व्हिडिओ नक्कीच पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि खूप साधे आणि सिंपल आपले ब्लॉग असते, तर नक्की सपोर्ट करा. आणि सर्वांना परत एकदा श्री स्वामी समर्थ आणि बाय. भेटूया उद्याच्या अशाच नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.